बच्चूभाऊंच्या आंदोलनाचं काय झालं? बच्चूभाऊंच्या आंदोलनातून आउटपुट काय भेटला? दिव्यांगांची पेन्शन 6000 रुपये झाली का? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तुमचे प्रश्न आहेत की आपली 6000 रुपये पेन्शन झाली का? आंदोलनाचं पुढे काय? बच्चूभाऊंचं आंदोलन यशस्वी झालं का? ते मीटिंगमध्ये काय झालं? जे काही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत जी काही बच्चूभाऊंची मीटिंग झाली तर त्या मीटिंगमध्ये काय झालं? किंवा नागपूर आंदोलनाचं पुढे काय होणार? दिव्यांगांची पेन्शन 6000 कधी होणार? जर 6000 झाली आहे पेन्शन तर त्या 6000 पेन्शनचा लाभ कधी मिळणार आपल्याला? तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. पण त्याच्यापूर्वी तुम्हाला सुरुवातीपासून सुरू करूया आपण. तर पहिला बघा, बच्चूभाऊंनी आंदोलन पुकारलं. त्याच्यानंतर रायगडच्या पायथ्याशी जे जिजाऊंचं आपल्या समाधीस्थळ आहे तर तिथून बच्चूभाऊंनी 3 दिवसाचं उपोषण सुरू केलं, रक्तदानही केलं, म्हणजे रक्तदान शिबिरही केलं. तिथून आंदोलनाला सुरुवात झाली. तिथं मागण्या काय आपल्या मान्य झालेल्या नाही आहेत कोणत्याही एकही. मग त्याच्यानंतर संत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी बच्चूभाऊ उपोषणाला बसले. बच्चूभाऊंसोबत 50 एक नागरिक म्हणजे शेतकरी असतील, दिव्यांग असतील, हे सगळे बसले होते तिथं उपोषणाला. आणि त्या उपोषणाचा आउटपुट असा निघाला किंवा ते उपोषण असं यशस्वी ठरलं, ते उपोषण म्हणा किंवा आंदोलन असं यशस्वी ठरलं. 7 दिवसाच्या उपोषणामध्ये दिव्यांगांची 1000 रुपये पेन्शन वाढ ही सरकारने केली. म्हणजे ते पुढे आश्वासन दिलं की आम्ही निर्णय घेऊ म्हणून. मीटिंग झाली, त्या याच्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे जे आलते त्यांनी सगळं सांगितलं. आणि त्याच्यानंतर दिव्यांगांची 1000 रुपये पेन्शन पावसाळी अधिवेशनामध्ये वाढ झाली आणि त्याचा लाभ आपल्याला ऑक्टोबर महिन्यापासून मिळायला सुरू झालेला आहे. मग ते झालं, पण तरीसुद्धा ते 1000 रुपये वाढ करून दिली पेन्शन, पण बच्चूभाऊ त्याच्यावरती समाधानी नव्हते. म्हणजे आनंद झाला पण समाधानी नव्हते किंवा नाही आहेत अजून पण. बच्चूभाऊंचं एकच मत आहे की 6000 रुपये पेन्शन आपली महाराष्ट्रात ही दिव्यांग आणि विधवा महिलांना झाली पाहिजे. त्यासाठी ते आंदोलन चालूच राहिलं. ते वेगवेगळ्या भाषणातून, वेगवेगळ्या सभेतून ते नेहमी बोलत राहिले की दिव्यांगांची जोपर्यंत 6000 रुपये आणि विधवा महिलांची जोपर्यंत 6000 रुपये पेन्शन होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही किंवा तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. त्या उद्दिष्टानेच किंवा त्या दृष्टिकोनातूनच नागपूरला आता 28 ऑक्टोबर 2025 रोजी आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये ट्रॅक्टर मोर्चा होता. मग त्यामध्ये सगळेच सामील होते, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, दिव्यांग असतील, विधवा महिला असतील, मच्छीमार असतील, मेंढपाळ असतील, हे सगळेच तिथं सामील होते किंवा त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आले होते. आणि त्या आंदोलनामध्ये म्हणजे 28 तारखेला आंदोलन सुरू झालं ते सकाळी, त्याच्या आधीच म्हणजे त्याच्या आदल्या दिवशीच आंदोलन सुरू झालं होतं. ते आंदोलन सुरूच आहे, पण ते 28 तारखेला ट्रॅक्टर मोर्चा हा नागपूरमध्ये धडकला. नागपूरमध्ये ट्रॅक्टर रॅली धडकली. त्याच्यानंतर ते सरकारने काही लक्ष दिलं नाही किंवा सरकारने त्याच्या आदल्या दिवशीच बोलवलं होतं, 27 तारखेला चर्चेसाठी बोलवलं होतं. पण बच्चूभाऊंनी शब्द दिला होता शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, कष्टकऱ्यांना, विधवा महिलांना, सगळ्यांना की मी नागपूरला आपण मोर्चा काढणार आहोत म्हणून. मग ते त्यांचं हिरमोड नको किंवा त्यांना खोटं पाडल्यासारखं व्हायला नको म्हणून बच्चूभाऊ गेले, तिथं आंदोलन केलं.
त्यानंतर कुणाचाच काहीच प्रतिसाद आला नाही, कुणाचा म्हणजे कुणाचाच. मग त्याच्यानंतर काय आलं, त्याच्यानंतर 29 तारखेच्या 12 वाजेपर्यंत बच्चूभाऊंनी टाइम दिलं सरकारला की या ह्याच्यात निर्णय घ्या, नाहीतर आम्ही महाराष्ट्र बंद पाडू म्हणून. मग त्याच्यानंतर ते झालं. त्याच्यानंतर सरकारने बच्चूभाऊंना बोलवलं चर्चेसाठी. मग सरकारने बच्चूभाऊंना बोलवल्यानंतर बच्चूभाऊ तिथून हलले, पण आंदोलक सगळे नागपूरमध्येच होते, कारण आंदोलनाला एकच दिवसाची परवानगी मिळाली होती सरकारकडून किंवा कोर्टाकडून. मग त्याच्यामुळे बच्चूभाऊंना तर तिथून हलायचंच होतं. मग बच्चूभाऊ हलले, बच्चूभाऊ मुंबईमध्ये आले. बच्चूभाऊ असतील, बच्चूभाऊंची सवंगडी म्हणा किंवा जे काही सहकारी सगळे राजू शेट्टी साहेब असतील किंवा अजित नवलेजी असतील किंवा महादेव जानकरजी असतील, हे सगळे आले. आणि संध्याकाळी 7 वाजल्याची 29 तारखेला संध्याकाळी 7 वाजताची मीटिंग ठरली होती. मग ते देवेंद्र फडणवीस जे असतील, अजित पवार जे असतील आणि एकनाथ शिंदे असतील यांच्या समवेत मीटिंग होती. आणि ती प्रामुख्याने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे यासाठी होती मीटिंग. मग ती मीटिंग झाली, पण बच्चूभाऊंचं एकच होतं की सगळ्या मागण्या आमच्या मान्य झाल्या पाहिजेत. म्हणजे कर्जमाफी जितकी महत्त्वाची आहे तितकीच दिव्यांगांची 6000 रुपये पेन्शन होणं ही महत्त्वाचं आहे, तितकंच विधवा महिलांचीही पेन्शन 6000 होणं महत्त्वाचं आहे. मग त्या चर्चेअंती म्हणजे कर्जमाफीचं तर सांगितलं त्यांनी, कर्जमाफीचं आम्ही जून जुलैच्या याच्यामध्ये करू म्हणून, म्हणजे येणाऱ्या जून जुलैमध्ये त्याचा निर्णय 100% घेऊ म्हणून सांगण्यात आलं 2026मध्ये. मग बाकीच्यांचं काय, बाकीच्या घटकांचं त्या त्या विभागाला बोलवून आम्ही सकारात्मक आहोत म्हणून सांगण्यात आलं. तसंच दिव्यांग 6000 पेन्शनचं काय, तर दिव्यांग 6000 पेन्शन बाबतीत सुद्धा दिव्यांग मंत्र्यांशी चर्चा करू किंवा दिव्यांग विभागाशी चर्चा करू आणि ते चर्चा आपण सकारात्मक करू आणि दिव्यांगांची 6000 पेन्शन करण्यासाठी आमची होकार आहे असं सरकारकडून सूचवाच म्हणजे एक शब्द देण्यात आला. आणि पण ती कधी करण्यात येईल किंवा कशी होईल हे सांगण्यात नाही आलं. आणि याच्यामध्ये सुद्धा तांत्रिक गोष्टी आहेतच, कारण आत्ता आपल्याला जवळपास दरमहा 800 कोटी लागतात, 800 कोटी आत्ता दरमहा लागतात. म्हणजे जे काही ह्याला दरमहाचे आपल्याला 1500 रुपये पेन्शन येते तर त्याचं मग ते एक महिन्यात जर काढलं तरी सुद्धा किती खर्च येतो हे पण बघितलं पाहिजे आपण. आणि जर आपल्याला 6000 रुपये पेन्शन जर झाली तर आपल्याला त्याच्या 800 कोटीच्या नुसार आपल्याला जवळपास वर्षाला दिव्यांगांना फक्त जवळपास 70 ते 80 हजार कोटी रुपयांची गरज आहे. मग त्या पैशांची तरतूद करायला हवी असं सरकारने सांगण्यात आलं सरकारकडून की इतक्या मोठ्या रकमेची तरतूद किंवा इतक्या मोठ्या रकमेची जुळवाजुळव करण्यासाठी आम्हाला थोडा वेळ हवा आहे आणि तो वेळ बच्चूभाऊंनी दिलेला आहे. तर आपल्याला मला तरी असं प्रामाणिक वाटते की या येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये तरी पेन्शन आपली वाढ होत नाही. जी 1000 रुपये वाढ झालेली आहे तर त्याच्यामधूनच सरकारला आता थोडा लोड असल्यामुळे सरकारला तसं लोड आला नसला पाहिजे, कारण सरकारकडे आपल्या महाराष्ट्र सरकारकडे इन्कम सोर्स हा खूप आहे. कारण बाकीच्या राज्यांच्या पेक्षा इन्कम आपल्या राज्याचं जास्त आहे. एका मुंबईचंच पकडलं तर सुद्धा आपलं म्हणजे बाकीच्या राज्यांची इन्कम जेवढी असणार नाही तेवढी आपल्या मुंबईची इन्कम आहे. मग त्याच्यामुळे बाकीच्या राज्याचं तर सोडूनच द्या, बाकीचं म्हणजे जिल्हे असतील बाकीचे हे असतील त्याचं सोडूनच द्या.
त्याच्यामुळे सरकारला लोड येता कामा नये. पण कसं आता जी परिस्थिती सुरू आहे म्हणजे दुष्काळ पडतोय, दुष्काळ आला की मग ते लाडक्या बहिणींची पण योजना सुरू आहे किंवा बाकीच्या घटकांकडेही बघितलं पाहिजे. आणि आत्ताच 1-2 महिन्यापूर्वी आपली जी काही 1000 रुपये पेन्शन वाढ झालेली आहे त्याच्यामुळे पण त्या गोष्टी आहेतच. पण आपली तर मागणी राहणारच आहे की दिव्यांगांची पेन्शन 6000 रुपये झाली पाहिजे, कारण दिव्यांग तो घरातून बाहेर जाऊ शकत नाही किंवा स्वतः कमवू शकत नाही किंवा त्याला नोकरी मिळत नाही किंवा त्याला व्यवसाय करता येत नाही किंवा तो स्वतःच्या जीवावरती स्वतः जे काही कष्ट करू शकत नाही. त्याच्यामुळे विधवा महिला असतील, दिव्यांग असतील यांना किमान 6000 रुपये पेन्शन झाली पाहिजे. जशी आंध्र प्रदेश सरकार असेल, दिल्ली सरकार असेल किंवा गोवा सरकार असेल यांनी जी काही दिव्यांगांसाठी 6000 रुपये 5000 रुपये अनुक्रमे केलेली आहे पेन्शन, तसेच आपल्याही राज्यामध्ये, आपलं राज्य बारकं नाही आहे, आपलं राज्य लहान नाही आहे किंवा आपलं राज्य गरीब नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा विचार व्हावा आणि मुख्यमंत्र्यांनी त्याचा विचार करावा आणि दिव्यांगांना सुखी करण्यासाठी किंवा दिव्यांगांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत, एवढीच एक मागणी बच्चूभाऊ घेऊन गेले होते आणि त्याच्यासाठी सकारात्मक आलेला आहे. तुम्ही दिव्यांग विभागाशी बोलतोय मी, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दिव्यांग विभागाशी बोलतोय किंवा दिव्यांग विभागाशी चर्चा करूया, सकारात्मक आपण आहोत, दिव्यांगांची पेन्शन वाढवलीच पाहिजे, याच्या बाबतीत कोणतंही दुमत नाही आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आंदोलन संपले असं म्हणता येणार नाही, पण आंदोलन पुढे ढकलण्यात आलेलं आहे एवढं आपण म्हणू शकतो. कारण सरकारने वेळ मागितला आहे, 6 महिन्याचा वेळ मागितलेला आहे, मग तो कर्जमाफीसाठी असेल किंवा बाकीच्या गोष्टींसाठी असेल तर तो वेळ मागितलेला आहे आणि ती वेळ बच्चूभाऊंनी असेल, बच्चूभाऊंच्या सहकाऱ्यांनी देण्याचं ठरवलेलं आहे आणि बच्चूभाऊंनी त्यांना वेळ दिलेला आहे. त्याच्यामुळे आत्ता तरी या मीटिंगमधून किंवा या आंदोलनामधून कन्क्लुजन काढायचं झालं तर दिव्यांगांची पेन्शन ही 2500 रुपयेच आहे, दिव्यांगांची पेन्शन 6000 रुपये झालेली नाही आहे. विधवा महिलांची पेन्शन 1500 रुपयेच आहे, विधवा महिलांची पेन्शन ही 2500 रुपये झालेली नाही आहे. बोगस दिव्यांगांचं शोधायचं काम चालू आहे. बाकीच्या योजनांबद्दल जास्ती चर्चा झालेली नाही, कारण काल संध्याकाळी वेळ झाला होता. काल म्हणजे 29 तारखेला, 29 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी वेळ झाला होता. त्यात मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना 7ची त्यांनी वेळ दिली होती 7ची, पण ते आले थोडे 1-2 तास लेट झाले, त्याच्यामुळे ते मीटिंग पुरेपूर म्हणजे पूर्ण सविस्तर होऊ शकलं नाही. जितक्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या तितक्या गोष्टींवरती चर्चा झाली किंवा तितक्या गोष्टींचा तोडगा काढण्याचा प्रयत्न हा बच्चूभाऊ असतील, बच्चूभाऊ तर एका गोष्टीत तर क्लिअरच होते किंवा एका याच्यातून हेच होतं, त्यांचं ठरलेलंच होतं की कर्जमाफी दिव्यांगांची पेन्शन ही घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही म्हणून किंवा थांबणार नाही. पण त्या ह्याच्यातून सुद्धा सरकारने म्हणा किंवा देवेंद्र फडणवीस जे असतील, अजित पवार जे असतील, एकनाथजी शिंदे असतील, यांनी मार्ग काढलेला आहे. 6 महिन्याची वेळ मागून घेतलेली आहे आणि 6 महिन्यानंतर पर्यंत आम्ही कर्जमाफी करू म्हणून सांगण्यात आलेलं आहे किंवा ज्या काही तुमचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न सोडवू म्हणून सांगण्यात आलेला आहे. तर हेच होतं, हेच सांगायचं होतं. तुमच्या प्रश्नांची सगळ्या उत्तर मिळाले असतील अशा अपेक्षा करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.